अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जन्मलेल्या मारुती चितमपल्ली यांनी आपल्या गुणवत्तेच्या बळावर वनक्षेत्रपाल विषयातील पदवी प्राप्त केली. त्यांच्या अंगी असलेल्या अभ्यासू वृत्तीमुळे त्यांनी संस्कृत साहित्याचे देखील अध्ययन केले. शिवाय जर्मन आणि रशियन भाषेचेही अध्ययन केले. वनक्षेत्रपाल विषयात पदवी घेतल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रातील विविध ठिकाणी वन विभागाचे काम केले. महाराष्ट्र शासनाच्या वन विभागामध्ये त्यांनी अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केले. निवृत्तीच्या वेळी मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये ते उपसंचालक पदावर होते. ते राज्य वन्यजीवन संरक्षण सल्लागार समिती आणि औरंगाबादच्या मराठी अभ्यासक्रम मंडळाचे सभासद देखील होते. याचप्रमाणे त्यांनी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या संचालक पदाचे काम पाहिले. त्यांनी कर्नाळा पक्षी अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नागझिरा अभयारण्य आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्प यांच्या विकासात भरीव कामगिरी केली. त्यांनी वन्यजीव व्यवस्थापन, वने, वन्य प्राणी आणि पक्षी जगताविषयी उल्लेखनीय संशोधन केले. तसंच अनेक आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये सहभागी होऊन निबंध वाचन देखील केलं. मारुती चितमपल्ली यांनी पक्षी जाय दिगंतरा, जंगलाचं देणं, रानवाटा, शब्दांचं धन, रातवा, मृगपक्षीशास्त्र, घरट्या पलीकडे, पाखरमाया, निसर्ग वाचन, सुवर्ण गरुड, आपल्या भारतातील साप, पक्षीकोश, आनंदाई बगळे, निळावंती, केशराचा पाऊस यासारखी पुस्तके आणि चकवा चांदणं हे आत्मचरित्र लिहिलं. चितमपल्ली यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. सोलापूर इथं जानेवारी 2006 मध्ये भरलेल्या 79व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद देखील त्यांनी भूषवलं. मारुती चितमपल्ली यांचं माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच विद्यापीठीय पाठ्यपुस्तकातून लेखन प्रसिद्ध झालं आहे. मराठी ललित लेखनातून अरण्यवाचन, अरण्यविद्या, अरण्ये आणि अरण्यानुभव यावर प्रकाश टाकून त्यांनी स्वतःचं वैशिष्ट्यपूर्ण स्थान निर्माण केलं. वन्यजीव आणि आदिवासी जीवनावर ललित लेखन करणारे मारुती चितमपल्ली एक आघाडीचे लेखक होते. रसिक हो, निसर्गाचा समतोल राखण्यासाठी पक्षी अमूल्य योगदान देतात. त्यामुळे आपण त्यांची काळजी घ्यायला हवी, त्यांचं जतन करायला हवं. मारुती चितमपल्लीसारखं व्यक्तिमत्व ज्यांनी आपलं अवघं आयुष्य पक्ष्यांच्या कल्याणासाठी, निसर्गाच्या कल्याणासाठी घालवलं, ते व्यक्तिमत्व आपल्याला हेच कार्य करण्याची प्रेरणा देतात. तेव्हा संकल्प करूयात, पक्ष्यांची काळजी आणि जतन करूया.